नमस्कार ताईंनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत आणि आतापर्यंत सर्वात कमी कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म आलेले आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बघा, तुमचा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला कधीपर्यंत जमा होऊ शकतो त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आलेली आहे, मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेले आहे. आतापर्यंत किती महिलांचे अर्ज आलेले आहेत आणि या जिल्ह्यातून फक्त पंचवीस फॉर्म का, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वाधिक प्रतिसाद पुणे जिल्ह्यातून आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, काय महत्त्वाची मोठी नवीन अपडेट आहे. तर बघू शकता, मुंबई आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णायक ठरू शकणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला दिसत आहे. ताज्या माहितीनुसार या योजनेची अंदाजित लाभार्थी संख्या दोन कोटी पंचेचाळीस लाखांवर पोहोचलेली आहे. बघा, जी दोन कोटी पंचेचाळीस लाखांवर महिलांची संख्या पोहोचलेली आहे. यामध्ये तीस ते चाळीस वयोगटातील ज्या सर्वाधिक म्हणजे नऊ लाख ब्याऐंशी हजार, बघा नऊ लाख ब्याऐंशी हजार एकशे एकोणावीस जे अर्ज आहेत ते पुणे जिल्ह्यातील आहेत. बघा, तर बघू शकता की हे जे अर्ज आहेत ते एकवीस ते तीस वयोगटातील अर्ज आहेत आणि जास्तीत जास्त महिलांनी हे अर्ज भरलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्या योजनेच्या ज्या अटी आहेत तुम्ही पुढे बघा. एकूण अर्जदारांपैकी तुमचे जे एकूण अर्जदार आहेत त्यांच्या अर्जदारांपैकी सुमारे पंचवीस लाख शहाऐंशी हजार आठशे पाच विवाहित महिला आहेत. बघा, विवाहित महिला आहेत आणि अविवाहित महिला तुम्ही बघू शकता दोन लाख एकोणपन्नास हजार सातशे तेरा जे अर्ज आहेत ते अविवाहित आहेत. बघा, विधवा जे आहेत ते विधवा तुम्ही इथं बघू शकता, विधवांचे अर्ज विधवा आहेत एक लाख पंधरा हजार पाचशे पंचेचाळीस अर्ज घटस्फोटित आणि अकरा हजार पाचशे अकरा हजार पाचशे अशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जी अर्ज प्रणाली तुम्ही इथं बघू शकता. आलेल्या अर्जदारांची आकडेवारी इथं तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. बघा, तुम्ही इथं बघू शकता. तसेच पुढे लाडकी बहीण संदर्भात बघा, सर्वाधिक अर्ज जे आहेत ते पुणे जिल्ह्यातून आहेत. लाडक्या बहिणींनो, पुण्यातील सर्वाधिक अर्ज आलेले आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वाधिक प्रतिसाद पुणे जिल्ह्यातून मिळताना दिसत आहेत. पुण्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेले आहेत. तर को कोल्हापूरमधील ही दोन लाखपेक्षा अधिक अर्ज आले आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातील एक लाख सहासष्ट हजार महिलांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे लाभ आहेत ते मिळवण्यासाठी अर्ज केलेले आहेत. तर नगर जिल्ह्यामधील अहमदनगर जिल्ह्यामधील लाडकी बहीण योजनेच्या अर्जदारांचा आकडा एक लाख साठ हजारांपेक्षा जास्त असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच बघू शकता, मात्र वाशिम जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेला अगदी थंड प्रतिसाद मिळालेला आहे. वाशिम जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेला लाभ मिळवण्यासाठी पंचवीस अर्ज आलेले आहेत. फक्त किती? फक्त पंचवीस अर्ज आलेले आहेत बघा लाडकी बहीण योजनेचे वाशिम जिल्ह्यामधील. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. राज्य सरकारकडून आता लवकरच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांच्या नावाची यादी प्रसिद्ध केली जाईल. या यादीत नाव असलेल्या महिलांना राज्य सरकारकडून महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यामुळे आता सर्व महिलांचे डो डोळे बघा लाडकी बहीण योजनेच्या यादीकडे लागलेले आहेत. राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्ज करू शकतात. तसेच तुम्ही पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत पाच महत्त्वाचे नियमांमध्ये बदल झालेला आहे. तर ते कोणते नियम आहेत आणि त्यामध्ये काय बदल झालेला आहे संपूर्ण माहिती बघूया. पहिला नियम जो आहे तुम्ही बघू शकता, बदललेला पहिला नियम जो आहे तो हा आहे की रेशन कार्ड संदर्भात आहेत. नवविवाहित महिलांचे नाव लगेच रेशन कार्डवर लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा विवाहित ज्या महिला आहेत. तसेच तुम्ही बघू शकता की महिलाचे पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे बघा. तर ही मोठी अपडेट आहे. आणि दुसरं बघा, दुसरा नियम तुम्ही इथं बघू शकता की परराज्यात जन्म झालेल्या व संबंधित महिला सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल तरच या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर या अशा बाबतीत महिलेचा पती जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहेत. याशिवाय महिलेच्या पतीचे नाव पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड ग्राह्य धरले जाणार आहे बघा. दुसरा नियम झाला. तिसरा नियम तुम्ही बघू शकता इथं की लाडकी बहीण योजनेसंदर्भात तिसरा नियम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आता पोस्टातील बँक खाते देखील ग्राह्य धरले जाणार आहे बघा. पोस्टातील तुमचे बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. चौथा नियम बघू शकता, तसेच योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलांच्या फोटोचा फोटो बघा तो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे बघा. तसेच आता या सदर योजनेसंदर्भात नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी स्थायी सेविका, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र अशा अनेक महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आले आहेत. म्हणजेच वर नमूद केलेल्या व्यक्ती आस्थापना महिलांचे अर्ज भरून घेऊ शकतात. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता, मोठी अपडेट आहे. सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी ताई सेविका, आशा सेविका, आपले सरकार या यांना महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. आणि मोठी आणि सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर तुम्ही बघ बघू शकता ताईंना पुढे की आता लाडकी बहीण योजनेबाबत अजून काय मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे पुढे. तर बघा, तुमचा सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार याकडे आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत बघा. तर सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच मिळण्याचे चान्सेस आहेत पंधराशे रुपये. त्यामुळे तुम्ही के वाय सी फॉर्म भरून घ्या लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. दोन महिने तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे, घाईघाई करू नका, जास्ती घाबरघाईसुद्धा तुम्ही करू नका. के वाय सी फॉर्म भरण्यासंदर्भात आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, सप्टेंबर महिन्याचा तुमची आज पंचवीस सप्टेंबर जी डेट आहे, पंचवीस सप्टेंबर तुमची तारीख आहे. तर पंचवीस सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आज म्हणजे पंचवीस सप्टेंबर आहे, ठीक आहे. तर आता सव्वीस येईल, सत्तावीस येईल, अठ्ठावीस येईल, एकोणतीस येईल. तर बघा, एकोणतीस सप सप्टेंबर दरम्यान तुमचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये तुम्हाला जमा होण्याची जास्तीत जास्त शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे या आठवड्याच्या शेवटच्या आठवड्यात, या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नाहीतर ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शंभर टक्के तुम्हाला जो सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला टोटल तीन हजार रुपयेसुद्धा दिवाळीनिमित्त येऊ शकतात. सध्या तर तुम्हाला आता सप्टेंबर महिन्याचा पंधराशे रुपयेचा हप्ता जमा होणार आहे. त्या संदर्भात ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर पाच जे महत्त्वाचे नियम आहेत ते तुम्ही पाच नियम व्यवस्थित फॉलो करा लाडक्या बहिणींनो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, तुम्हाला के वाय सी केले नसेल के वाय सी करा. तुमचं आधार कार्ड डी बी टी नसेल तर आधार कार्ड डी बी टी करून ठेवा. डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत लवकरच, सप्टेंबर महिन्याचा हप्ता. त्या संदर्भात मोठी आणि आनंदाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. शंभर टक्के तुम्हाला जे पेमेंट आहे ते डी बी टीद्वारे खात्यामध्ये येणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपये येण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. शंभर टक्के तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. फक्त तुम्ही एवढे काम करून ठेवा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती महा पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.